बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City news, वसा जनसेवेचा. ज्यांचे विचार आपल्या प्रत्येक विचारांशी जुळले आहेत, ज्यांनी सहकार क्षेत्रातून महाराष्ट्रासह जिल्ह्याला स्वार्थ न पाहता प्रत्येक क्षेत्रात नवी दिशा दिली आहे. हा मतदारसंघात भाजपाचे नवखे उमेदवार सुखदेव काळे बहुमताने विजयी झाले होते, हे लक्षात घ्यावे. हा मतदारसंघ भाजप बहुल मतदारांचाच आहे. तीन आमदार भाजपाचे आहेत, बूथ नेटवर्क सुद्धा आहे. या उलट शिवसेना उमेदवार खासदार जाधवकडे बूथ नेटवर्क नाही. सेनेत फूट पडल्यानंतर 50%च्या वर शिवसेना ही उबाठा पक्षात आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन बुलढाणा लोकसभा मतदारसंघात भाजपचाच उमेदवार निवडून येऊ शकतो. खासदार जाधव हे केवळ भाजपाच्या बळावर तीन वेळा खासदार झाले, परंतु त्यांनी कधीही युतीमध्ये समन्वय, सामंजस्य किंवा सहकार्याची भूमिका घेतली नाही. त्यामुळे भाजप मतदार, नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. ही सर्व वस्तुस्थिती भाजपाच्या अनेक बैठकांमध्ये मांडली आहे. प्रतापराव मजबुरी है, मोदी जरुरी है म्हणून तीन वेळा निवडून आणले, पण आता मात्र मतदार राजा ऐकलंच याची अजिबात खात्री नाही. मतदारांच्या सहनशीलतेलाही मर्यादा आहे. उमेदवार बदला, नाहीतर भाजप अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रेमी मतदार मतदानाला जाऊन नोटांचा वापर करू शकतो, कारण मोदीजी 350 अधिक खासदार निवडून येणारच आहेत. तर नापसंत आणि निष्क्रिय खासदार मोदीजींना बुलढाणामधून कशाला पाठवायचा, हे लक्षात घ्यावे, ही आग्रहाची नम्र विनंती. वेळीच व्हा सावध, नाहीतर व्हाल सावज. भाजपाचाच कोणताही उमेदवार द्या, पूर्ण ताकदीनं आणि प्रचंड मतानं निवडून आणू याची 100% खात्री हमी देतो. भाजपाच्या कोर कमिटीनं हा मतदारसंघ भाजपसाठीच घ्यावा, ही आग्रहाची जाहीर विनंती. विरोधी पक्षाकडे प्रबळ उमेदवार सुद्धा नाही, ही वस्तुस्थिती सुद्धा लक्षात घ्यावी. नकारात्मक मतदान झालं तर निर्णय वेगळा लागू शकतो, हे कृपया लक्षात घ्यावं, ही नम्र विनंती. प्रतापराव हे उमेदवारी जाहीर झाली की भाजपाच्या बूथ नेटवर्कचा फायदा घेतात, गोड बोलतात, वापरून घेतात, नंतर पुढच्या निवडणुकीपर्यंत भाजपला विचारत नाही, जणू काही वापरून फेकून देतात. अजूनही वेळ आहे. भाजपच्या मतदार आणि कार्यकर्ते मंडळींसाठी या जिल्ह्यात भाजप अधिक बळकट करण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी धाडसी निर्णय घ्यावा, ही जाहीर विनंती. जरांगे पाटील यांच्या बहुचर्चित भूमिकेमुळे निर्माण झालेल्या जातीय संघर्षामुळे या मतदारसंघात ओबीसी उमेदवार विजयी होऊ शकतो. बुलढाणा लोकसभा उमेदवार असा हवा की ज्याचे जिल्ह्यात जनसंपर्क दांडगा आहे, ज्याचा परिचय जनसामान्यात असून त्या उमेदवाराबद्दल कोणाची नाराजी नाही, ज्याचे नेटवर्क पूर्ण जिल्ह्यात आहे. तो निवडून आल्यावर समाजाला एक नवी दिशा देऊ शकतो, ज्याचं स्वप्न फक्त आणि फक्त जिल्ह्याचा विकास, जिल्ह्यात रोजगार, देऊन बेरोजगारी हद्दपार करू शकतो असा उमेदवार सहकार क्षेत्रातील ज्यांची ख्याती आशिया खंडात परिचित आहे. सुज्ञ नागरिकांना नाव तर कळालंच असेल, त्याबद्दल मतदार राजाचा कल जाणून घेतला असता लक्षात आलेली गंभीर वस्तुस्थिती जागरूक मतदार म्हणून नम्रपणे नमूद करीत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील भाजपप्रेमी मतदार. City News Buldhana.